डेक्कन सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. सैनिक फेडरेशन जिल्हा उपाध्यक्षपदी प्रभू महालिंगआप्पा घोंगडे तर मुदखेड तालुका अध्यक्षपदी सुनील चौदंते यांची निवड. मुदखेड येथे माजी सैनिक कार्यालयात नव्याने निवड झालेल्या सैनिक फेडरेशन मराठवाडा अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार सोहळा संपन्न झाला. सैनिक फेडरेशन जिल्हा उपाध्यक्षपदी प्रभू महालिंग अप्पा घोंगडे तर मुदखेड तालुका अध्यक्षपदी सुनील चौदंते या दोन्ही मुदखेड भूमिपुत्राची निवड झाल्याबद्दल तालुक्यातील माजी सैनिकांनी त्यांना शाळ श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पाच सप्टेंबर रोजी सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी माननीय खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी जाहीर करण्यात आली. फेडरेशनचे मराठवाडा अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष नगर परिषद मुदखेड लक्ष्मण देवदे तसेच मुखेड येथील राजे छत्रपती अकॅडमी सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राचे संचालक तथा सैनिक फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमने यांच्या शिफारशीने सैनिक फेडरेशन नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी प्रभू महालिंग अप्पा घोंगडे, मुदखेड तालुका अध्यक्षपदी सुनील चौदंते यांची निवड झाली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
सर्वप्रथम उपस्थित सर्व आमचे माजी सैनिक बांधव, सर्व पत्रकार बांधव, आपल्या सर्वांचे मी व्यक्तिशः आभार व्यक्त करतो. मागच्या पाच तारखेला सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष, माजी खासदार, माजी आमदार श्री सुधीर सावंत साहेब यांनी नांदेड येथे कुसुम सभागृहात सैनिकांचा मेळावा घेतला आहे. त्या मेळाव्याच्या माध्यमातून आमचे मुदखेड माजी सैनिक संघटनेचे दोन प्रमुख कार्यकर्ते, जे हमेशाच कसल्याही प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सक्रिय असतात, ते श्री प्रभू महालिंगप्पा घोंगडे व श्री सुनील भाऊ चौदंते साहेब यांची मी व जिल्हा सैनिक फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमने पाटील यांच्या शिफारशीने आम्ही या दोघांची निवड केली आहे. संबंधित निवड ही प्रभू महालिंगप्पा घोंगडे यांची सैनिक फेडरेशनच्या जिल्हा उपाध्यक्षपदी करण्यात आली असून सुनील चौदंते साहेब यांची निवड मुदखेड तालुका सैनिक फेडरेशनच्या अध्यक्षपदी करण्यात आली आहे.
संबंधित निवड ही यांनी खूप चांगले कामं केलेले आहेत. हमेशा सैनिकाच्या व गावातील ज्या ज्या अडीअडचणीच्या बाबतीत विषय असेल यांनी प्राधान्याने मला सहकार्य करून आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांनी सहकार्य केलं. पदे ही ठराविक लोकांनाच दिली जातात आणि त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून यांना ही पदं दिलेली आहेत. माझी आपल्या माध्यमातून या दोन्ही नवनियुक्त सदस्यांना एवढीच सूचना आहे, आपण आजपर्यंत ज्या प्रकारे सैनिक संघटनेच्या माध्यमातून कामं केली आहात त्याच प्रकारे इथून पुढं आपल्या दोघांची जबाबदारी वाढली असून या मुदखेड तालुक्यामध्ये व शहरामध्ये कसल्याही प्रकारचा कोणत्याही गोरगरीब व्यक्तींना त्रास होत असेल किंवा कोणी चुकीच्या मार्गाने जर कोणाला गावातील लोकांना धमकावत असेल, काही चुकीचं काम करत असेल तर आपण नक्की आवाज उठवा. आपली संघटना तुमच्या पाठीशी कायम राहील याचा मी शाश्वती देतो. येणाऱ्या निवडणुकीसाठी आमच्या मुदखेड तालुक्यातील माजी सैनिक टीम पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीला समोर जाण्यास तयार आहेत. राहिला प्रश्न, आम्ही देशभक्ती केलेली असून या देशाच्या मातीशी आम्ही इमानदारीने जगलो आहोत. त्याच प्रकारे आम्हाला जर संधी दिली तर मुदखेड नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो या पंचायत समिती असो, आम्ही पूर्ण ताकदीनिशा या निवडणुकीला समोर जाणार आहोत. आमचा या गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना हात जोडून एवढीच विनंती आहे, आपण इतके वर्ष गावातील लोकांना वेळोवेळी निवडून दिलात, एक वेळ आमच्या सैनिक बांधवांना संधी द्या. नक्कीच हे गाव सुरळीत करण्यासाठी व चुकीच्या पद्धतीनं कसल्याही प्रकारे काही आम्ही होऊ देणार नाही याची आम्ही शाश्वती देतो. आमच्या मुदखेड तालुक्यात व मुदखेड शहरात असे अनेक सैनिक आहेत ज्यांचा गल्लीबोळापासून गावगाड्यापर्यंत दांडगा संपर्क आहे. त्या संपर्काचा फायदा नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या त्या वार्डातील आमच्या सैनिकाला जर विचार केला तर नक्कीच फायदा होईल असं मला वाटते.
आपण एका एका पक्षाचे एक पदाधिकारी आहोत, एक नेते आहोत. आता येणाऱ्या जे निवडणुकीमध्ये आपण कोण्या पक्षाचा झेंडा घेऊन या सर्व माजी सैनिकांना रिंगणात उतरणार?
सर्वप्रथम मी ज्या पक्षाचा नेता आहे, आपण म्हणता तसं मी नेता नसून एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी ज्या पक्षाचं काम करतोय त्या पक्षाने जर आमच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्याचा जर विचार केला तर आम्ही नक्कीच मी ज्या पक्षाचं कार्य करतो त्या पक्षाकडे मागणी करू. जर समजा त्या पक्षाने आमच्या सैनिक बांधवाचा जर विचार नाही केला तर आम्ही आमची पुढची दिशा संघटनेच्या सर्व सदस्यांना विचारात घेऊन पुढचा निर्णय घेऊ,
तुमच्या आता झेंडा कोण्या पक्षाचा राहील?
वेळेनुसार ठरवू.
एकंदरीत आपण एक आताच म्हणल्यासारखं आपण एक काँग्रेसचे पदाधिकारी आहोत, काँग्रेसचे माजी माजी उपनगर अध्यक्ष आहोत आणि एक राजकीय म्हणता एक भाजपातून अशी एक चर्चा उद्भवली आहे की आपण देखील भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहोत, पण त्यासाठी भाजपाचेच कार्यकर्ते काही ते आपल्याला विरोध करत आहेत, अशी देखील चर्चा आज सोशल मीडियावर पाहताना मिळत आहे.
चर्चा त्याच लोकांची होते ज्याच्यामध्ये काही दम असतोय. माझं सरळ मत आहे, मी पूर्वी ज्या पक्षात होतो त्याच पक्षात आजही आहे आणि भविष्यात कुठं जायचं, कोणत्या पक्षाचं कार्य करायचं, मी नक्की प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी तुम्हाला पुढील दिशा, जर पक्ष बदलला तर मी तुम्हाला सांगेल, पण मी पूर्वी ज्या पक्षात होतो, आज ज्या पक्षात आहे, उद्याही त्याच पक्षात राहील, तशी वेळ येणारच नाही.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री लक्ष्मणरावजी देवदे साहेब, मराठा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष तथा उपनगराध्यक्ष व एक पत्रकार बांधव व इतर माजी सैनिक यांचे सर्वांचे मनापासून आभार. पाच तारखेला नांदेडला सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष, सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुधीर सावंत साहेब यांनी सैनिक मेळावा घेतला होता. त्यात आम्ही नांदेड जिल्ह्याचे बरेच माजी सैनिक उपस्थित होतो. तसेच मुखेड तालुक्यातील सैनिक भरतीपूर्व सैनिक प्रशिक्षण व पोलीस परिषदेचे संस्थापक व मराठवाड्याचे सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर डुमले पाटील हे पण उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी आमचे माजी सैनिक संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष श्री लक्ष्मणरावजी देवदे साहेब यांच्या शिफारशीने डुमले पाटील यांना सांगितले. त्यानुसार माजी नांदेड जिल्हा अध्यक्षपदी ना उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचे व सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
फेडरेशनच्या मुखेड तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे, तर काय प्रतिक्रिया त्या संदर्भात आहे?
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष व मराठवाडा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष व नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित सैनिक फेडरेशनचे उपाध्यक्ष, सर्व माजी सैनिक बांधव व पत्रकार यांना मी पहिल्या प्रथम धन्यवाद करतो की आपण आज या कार्यक्रमात उपस्थित राहून आमचा मान वाढवत आहात. कारण आमचं असं काही नाही, सैनिकाचं नसते की बाबा कुठं म्हणजे कसं काय म्हणजे हे करायचं, ठीक आहे की नाही. आमचे मार्गदर्शक श्री देवदे सर यांच्या म्हणण्यानुसार व यांच्या कार्यानुसार आज सैनिक फेडरेशनचे माजी आमदार तथा खासदार श्री सुधीर सावंत सर हे दिनांक पाच तारखेला नांदेडला मेळाव्यासाठी आले होते. तर आमचे नांदेड जिल्ह्यातील बरेचसे माजी सैनिक त्या मेळाव्यात उपस्थित होते व त्या मेळाव्यामध्ये बरेचसे काही प्रश्न उद्भवले होते. फक्त आमचं कार्य हे नांदेड जिल्हा काय मराठवाडा असो, जे सेवानिवृत्त सैनिक झाल्याच्या नंतर त्याला बऱ्याचशा याच्यासाठी सामना करावा लागतो. तरी म्हणजे आपल्या ह्याच्यासाठी कोणतेही जरी कामं पोलीस स्टेशनचे असो, तहसीलचे असो, कलेक्टर ऑफिसचे असो, तर आमचे सैनिक बॉर्डरवर लढत असतात, तरी त्यांचे कामं वेळेवर होत नाहीत. तर त्यांच्यासाठी संघटना राहणं ही काळाची गरज आहे. तर ते बऱ्याच दिवसापासून आमचे मराठवाड्याचे सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष श्री देवदे साहेब यांनी आमची मुदखेडमध्ये आम्ही यांच्याच मार्गदर्शनाखाली मुदखेडमध्ये कोणतेही कार्यक्रम असो, कोणाच्या समस्या असो, सर्व आम्ही मुदखेड तालुक्यातील सैनिक बांधव एकत्र होऊन त्या कार्या म्हणजे त्या कार्य कार्य काय त्या कार्यालयामध्ये जातो आणि त्या सैनिकाची प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आज जवळपास आमच्या मुदखेडमध्ये प्रॉपर चाळीस ते पन्नास माजी सैनिक आहेत, तर आमच्या तालुक्यामध्ये चारशे ते पाचशेच्या जवळपास सैनिक आहेत. तर त्यांची आमचे श्री देवदे साहेब हे काफी याच्यानं त्यांच्या समस्या सोडवीत असतात व आम्ही त्यांच्या पाठीशी राहतो. आमच्या कार्याला बघून त्यांनी या पहिले जिल्ह्याचे म्हणजे सैनिक फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष व मुखेड मध्ये छत्रपती शिवाजी महाराज.
देवदे साहेबांनी आमची शिफारस केली. त्यामुळे आमच्याकडे तालुक्याचा पदभार सांभाळल्यामुळे मी त्यांच्या माझ्यावर जे विश्वास ठेवलेला आहे त्यांच्या विश्वासाला मी तडा बसू देणार नाही. जिथं सैनिकासाठी कुठेही काही अडीअडचणीचे काम असतील तिथं आम्ही पूर्ण जाऊ.
येत्या दिवसात मुदखेड नगरपालिके नगर परिषदेच्या निवडणुका देखील आहेत, त्या निवडणुकीसाठी आपण इच्छुक आहोत का? ती चर्चा देखील आपल्या नावाची सध्या होत आहे की आपण देखील इच्छुक आहोत म्हणून, त्या संदर्भामध्ये काय आपली चर्चा?
सर, मला असं म्हणायचं आहे, चर्चा होण्या फक्त कामाला महत्व. आम्ही ज्या सैनिकाचे म्हणजे आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, पण फ्युचरमध्ये राजकारणाची जरूरत सुद्धा आम्हाला पडते, ठीक आहे ना. तरी आम्हाला राजकारणासोबत राजकारणी आमदार असो, खासदार असो, यांच्यासोबत नगरसेवक असो, यांच्यामुळं आमचे कामं होऊ शकतात. कदाचित जर आम्हाला कोणत्याही पक्षाने, आम्ही म्हणत नाही की बाबा आमचा पहिलं फक्त आम्ही काय करतो माहिती आहे काय, समाजसेवा केलेली असते, त्याच्यामुळं आम्हाला कोणत्या कशाची लालच नावाची चीज नसते. आणि माझ्या मताने तर बरेचसे लोक इथं आता राजकारणी झालेले आहेत, ठीक आहे की नाही, पण ते थोडं साईडला हटून सैनिकाला जर समजा थोडासा मान सन्मान किंवा किंवा काही जर भेटलं तर सैनिक देशाची सेवा करू शकतात, तर समाजाची सेवा करू शकतात आणि गावाची सेवा करू शकतात. कारण समाजाच्या याच्यामध्ये एक समाजसेवा किंवा राष्ट्रसेवा हे ठुसून भरलेली असते व त्यांच्याकडे डिसिप्लिन असते. ठीक आहे, जय हिंद.
आजच्या कार्यक्रमाची निवडणूक जे मागील दोन महिन्यापासून जे चालू होतं की मा- माजी सैनिक फेडरेशनचे मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मणराव देवदे साहेब यांनी दोन महिन्याच्या अगोदरच शिफारस केलेली होती आणि त्या शिफारसीचं उद्देशच हा होता की मुदखेड तालुक्यामध्ये अनेक समस्या, अनेक अडचणीला प्रत्येक वेळेस धावून येणारे सर्व माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्यांची जे कार्य करण्याची कुशलता पाहून सरनं दोन व्यक्तीची शिफारस केली होती आणि ते माननीय अध्यक्ष सैनिक फेडरेशनचे सुधीर सावंत सर, माजी खासदार आणि माजी आमदार, त्यांनी पाच सप्टेंबरला जे सैनिक मेळावा जिल्ह्याला घेतला आणि त्याच्यामध्ये जिल्ह्याचे उपाध्यक्षपद प्रभाकर घोंगडे साहेब आणि मुदखेड तालुका सैनिक फेडरेशनचे तालुका अध्यक्ष सुनील चौदंते सर यांना जे संधी दिली कार्य करण्याचं. मुदखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात माजी सैनिक आहेत, सैनिक सेवारत आहेत, विधवा पत्नी आहेत आणि समाजातील अनेक घटकांना सुद्धा अडीअडचणींना सैनिक धावून जातात. त्याबद्दल यांची जी नियुक्ती केली त्याबद्दल आम्ही माननीय अध्यक्ष संस्थापक सुधीर सावंत सर यांचे आभार व्यक्त करतो आणि मुदखेड तालुक्यामध्ये जे कार्य करण्याची संधी सर्व सैनिकांना माजी अध्यक्ष नगरपालिका उपाध्यक्ष श्री लक्ष्मण देवदे साहेबांनी जे उपलब्ध करून दिली, सर्व सैनिकाला एकत्रित करून जे अनेक समस्यांना सोडवण्याचा प्रयत्न केले, अनेक अडचणी लोकांच्या समस्या वेळोवेळी सोडवत गेल्या. तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे नवीन पदाधिकारी आमचे, त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन साहेबाच्या टीममध्ये अजून जोमाने काम करण्याची आम्हाला ताकद मिळाली आहे. सर्व सैनिक संघटनेला येणाऱ्या अनेक समस्या वेळोवेळी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आजच्या मीटिंगमध्ये जे आम्ही असं येणारे पत्रकार सर्व बांधव आमचे, त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करू. आणि जे निवडणूक जी आमची झालेली आहे पदाधिकाऱ्यांची, त्यांचे उज्ज्वल कार्यासाठी आम्ही सर्व सैनिक बांधव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.